लसीच्या दुसऱ्या हप्त्यासाठी लागणारे बेबाकी प्रमाणपत्र देण्यासाठी दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना केस तालुक्यातील के केकसारणी येथील ग्रामपंचायत अधिकारी गंगाधर सुरेश ठोंबरे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एबीसी रंगे हात पकडले आहे एका पस्तीस वर्षीय पुरुषाने एबीसी कडे तक्रार दाखल केली होती ठोंबरे यांनी तक्रारदाराच्या घरकुलाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी लागणाऱ्या प्रमाणपत्रासाठी पाच हजार रुपयांची लाच मागितली होती तडजोडी अंती ही 4000 रुपये देण्याचे ठरले त्यातील पहिला टप्पा म्हणून 2000 रुपये स्वीकारण्याचे मान्य केले एकोणीस सप्टेंबर दो हजार पंचवीस रोजी एबीसीने केज येथील पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरात सापडा रचला यावेळी आरोपी ठोंबरे यांनी तक्रारदाराकडून दोन रुपये घेताच त्याला पथकासमोर हात पकडण्यात आले पोलीस अधीक्षक माधुरी केदार कांगणे अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत शिंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सोपान चिटमपल्ले पोलीस निरीक्षक समाधान कवडे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश सांगडे पोलीस अंमलदार अनिल शेळके अविनाश गवळी आणि अंबादास पुरी यांनी ही कारवाई केली ठोंबरे यांच्या विरोधात केस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार सह, कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण बीड